हरभरा पिकाची शेवटची फवारणी कोणती करावी? दाण्याचा आकार आणि चमक तसंच वजन वाढवण्यासाठी खास उपाययोजना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र सखाराम राठोड आणि तुम्ही पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल Shivam Krushi Tech. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे हरभरा पिकाची शेवटची फवारणी. मित्रांनो, हरभरा आता घाट्यात भरण्याच्या अवस्थेमध्ये आहेत आणि हीच ती वेळ आहे जी की आपण थोडीशी चूक केली तर आपल्याला उत्पन्नामध्ये किती मोठा घाटा किंवा नुकसान होऊ शकते. पण जर योग्य नियोजन केलं तर दाण्याचा आकार, वजन आणि चमक आपण नक्कीच वाढवू शकतो. तर या शेवटच्या फवारणीमध्ये नक्की काय घ्यायचं, बऱ्याच शेतकरी बांधवांचा प्रश्न होतो आणि तेच विषय घेऊन मी आज व्हिडिओ खास करून हरभरा उत्पादक शेतकऱ्यासाठी बनवत आहे. हरभरा शेवटची फवारणी घाटेआळी व दाणे भरण्यासाठी तसंच वजन आणि चकाकी वाढण्याच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला हे कॉम्बिनेशन सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि Shivam Krushi Tech YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील जे घंटा आहे त्याला प्रेस करून घ्या, जेणेकरून असेच माझे कृषीविषयक जे बी नवीन व्हिडिओ येईल ते सगळ्याच्या आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. शेतकरी मित्रांनो, शेवटच्या फवारणीमध्ये दोन गोष्टीची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. घाटे अळी, पॉड बोरर ज्याला आपण म्हणतो, ही अळी थेट घाट्यात जाऊन दाणे खाते, ज्यामुळं मोठं नुकसान होते. घाटे अळी ही घाट्यामध्ये घुसून जे दाणा खाते त्याच्यावर उपाययोजना करायला नंतर खूप अवघड जाते. त्यासाठी मी तुम्हाला हे जे महत्त्वाचे जे कॉम्बिनेशन आहे ते सांगणार आहे. आणि नंबर दोनचं जे महत्त्वाची काळजी आहे ती म्हणजे दाण्याचा आकार किंवा वजन वाढविण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्यात कोणतं कॉम्बिनेशन घ्यायचं, तर ह्यामुळे दाणे पोचट न राहता ते टपोरे आणि वजनदार भरतील. याच्यावर मुख्य उपाय आणि महत्त्वाची जी औषधी आहे ते कोणती, तर घाटे अळीसाठी आपण सुरुवातीला कोणतं कॉम्बिनेशन किंवा कोणतं औषध मारलं असेल त्यानुसार आपण तुम्हाला हे सांगणार आहे. मी आता शेवटच्या फवारणीमध्ये जे रिकमेंड करणार आहे ते म्हणजे घाटे अळीसाठी तुम्ही कृषी रसायनचं हे क्रिल वापरू शकता. फ्रंट साईडचा कॅमेरा चालू असल्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, परंतु मी तुम्हाला साईडला ते फोटोज मी तुम्हाला दाखवेल. ह्या क्रिलमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट तीन पॉईंट पाच टक्के अधिक लांबडा सायलोथ्रिन पाच टक्के पावडर फॉर्ममध्ये असून हे अंतर्प्रवाही आहे आणि झाडाच्या शेंडावर पडलं तरी मुळापर्यंत आणि फळफांद्यावर सुद्धा हे क्रिल अतिशय प्रभावीपणे काम करते. त्यामुळे तुम्ही इमामेक्टिन प्लस लांबडा सायलोथ्रिन हे कंटेंट्स असणारं कृषी रसायनचं क्रिल वापरू शकता. जर तुम्ही अजून अधिकच खर्च करण्याच्या तयारीमध्ये जर असाल, हे क्रिल स्वस्तात आणि मस्त रिझल्ट देते. आणि तुम्ही सुरुवातीला जर इमामेक्टिन सारखे कंटेंट्स वापरले असेल तर तुम्ही Coragen हे सुद्धा वापरू शकता. हे दोन्हीपैकी कोणतेही एक औषध वापरायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यासोबत बुरशीनाशक घेणं खूप गरजेचं आहे, कारण सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळं बुरशीचा प्रादुर्भाव हे हरभरा पिकावर तसंच कांदा पिकावर सुद्धा दिसून येत आहे. त्यासाठी तुम्ही कोक्सी पंचावन्न आहे, ज्याच्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड सत्तेचाळीस टक्के अधिक मेटालॉक्झी आठ टक्के डब्ल्यू पी ह्यामध्ये आहे. हे तुम्हाला साईडला कॅमेरामध्ये दिसून जाईल. फ्रंट कॅमेरा चालू असल्यामुळे तुम्हाला अक्षर उलटे दिसत असतील, तर ते तुम्हाला मी साईडला सुद्धा फोटोजमध्ये दाखवलेले आहे. तर कृषी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बुरशीनाशक घेणं सुद्धा गरजेचे आहे. त्याच्यामध्ये दाण्याचा आकार तसंच घाट्याची म्हणजे घाट्याची साईज फुगवून होण्यासाठी आणि चमकदारपणा राहण्यासाठी तुम्ही Nano dap, हे Nano dap ग्रोमरचं आहे, हे घेऊ शकता किंवा तेरा झिरो पंचेचाळीस ज्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण पंचेचाळीस टक्के हे पोटॅशचं प्रमाण असल्यामुळे घाट्याचा आकार तसंच दाण्याची साईज सुद्धा बनेल आणि वजनदार भरू शकते. कृषी मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन करत असताना त्याच्यामध्ये जर आपल्या हरभरा प्लॉटमध्ये ओलावाचं प्रमाण कमी असेल तर सिलिकॉन बेस्ड स्टिकर त्याच्यामध्ये नक्की वापरा, जेणेकरून त्यामुळे आपण जे औषधाची स्प्रेडिंग केलेले आहे, फवारणी केलेले, ते औषध पूर्णपणे झाडावर पसरून त्याचा रिझल्टचा रेशिओ जो आहे हे दहा ते वीस टक्क्याने वाढतो आणि आपलं औषध किंवा जे कॉम्बिनेशन वापरत आहोत हे झाडाला चांगल्या पद्धतीने लागू होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने जर आपण कॉम्बिनेशन वापरलं तर तुम्ही निश्चितच उत्पन्नामध्ये भरीव वाढ करू शकता. आणि हे सगळे औषधी मिळण्यासाठी आपल्या दुकानाचा पत्ता आहे Shivam Krushi Tech, Mantha Lonar road, Dhoksal येथे नक्की भेट द्या. तुम्हाला इथे स्वस्त दरात आणि चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येणारे कॉम्बिनेशन्स औषधी मिळतील, कारण मी कृषी क्षेत्रामध्ये सलग बावीस वर्षापासून काम करत आहे, त्यामुळे त्याचा नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. आपण प्रत्येक पिकावर भाजीपाला असो, फळबाग असो किंवा बीजोत्पादन, कांदा, प्रत्येक पिकावर लागवडीपासून तर काढणीपर्यंत निःशुल्क मार्गदर्शन देत असतो. कृषी मित्रांनो, तुम्ही Shivam Krushi Tech या युट्यूबला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आणि मी जे तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितले हे शक्यतो सकाळी अकराच्या आत आणि संध्याकाळी साडेतीन चारच्या नंतरच शक्यतो फवारणी करणं गरजेचे आहे, ज्याच्यामुळे आपल्याला फवारणी केल्याचा जो फायदा आहे हे अधिकचा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जे सांगितलं हे कॉम्बिनेशन वापरून पहा, तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये फरक नक्की दिसेल. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की ही सर्व औषधी खात्रीशीर आणि योग्य दरात मिळण्यासाठी आपल्या दुकानाला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या माहितीचा फायदा मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.